गंगा नदीचे खोरे आणि अमेझॉन नदीचे खोरे यांतील मानवी वस्तीबाबत फरक स्पष्ट करा. गंगा नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात सौम्य हवामान आढळते. गंगा व तिच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या गाळामुळे गंगा नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात सुपीक मृदा आढळते. गंगा नदीच्या खोऱ्यातील सुपीक जमिनीवर शेतीचा विकास झाला आहे. परिणामी इतर उद्योगांचाही विकास झाला आहे. गंगा नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात वाहतुकीच्या सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. त्यामुळे गंगा नदीच्या खोऱ्यात दाट व केंद्रित स्वरूपाची मानवी वस्ती आढळून येते. अमेझॉन नदीच्या खोऱ्यात रोगट हवामान आढळते. अमेझॉन नदीच्या खोऱ्यातील घनदाट वनांमुळे तेथील प्रदेश दुर्गम बनला आहे. अमेझॉन नदीच्या खोऱ्यातील नैसर्गिक साधनसंपत्तीच्या शोधावर व त्यांच्या वापरावर नैसर्गिकरित्या मर्यादा आल्या आहेत. अमेझॉन नदीच्या खोऱ्यात पुरेशा प्रमाणात वाहतुकीच्या सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे अमेझॉन नदीच्या खोऱ्यात विरळ व विखुरलेल्या स्वरूपाची मानवी वस्ती आढळून येते.